नमस्कार, पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये तुमचे स्वागत आहे. आणि हा जो ब्लॉग आहे थोडासा जुना आहे आणि म्हटलं चला, माझा जो व्हिडिओ होता पण एडिटिंगला वेळ मिळाला नाही, तर म्हटलं चला शेअर करूया. आणि दादू, दीदी आणि तुमचे दादा चालले आहेत राख्या खरेदी करायला रक्षाबंधनसाठी. आणि हा रक्षाबंधनचा ब्लॉग आहे, तर खूप असं छान आणि मस्त ब्लॉग आहे, तर कंटिन्यू पूर्ण बघा. आणि रक्षाबंधनसाठी मी काय माहेरी गेली नाही ह्यावेळेस.
कशी घ्यायची?
ते कशी घ्यायची?
<laughs>
हे काय ही राखी म्हणते की याला कोणी सांग बरं. हो, हिला राखी म्हणते का सांगा बरं तुम्ही. असं कधी पण लावा. त्याला लाईट लाईट लावायची, लाईट बंद होऊन जाते नंतर.
दोन दोन दिवसात तोडीशील तू. थांबा ना, मला बघून द्या कोणची घ्यायची सगळ्या.
आणि रक्षाबंधनसाठी मी माहेरी गेली नाही, का गेली नाही तर ते तुम्हाला मी पुढं ब्लॉगमध्ये सांगणार आहे, तर तेव्हा ब्लॉग कंटिन्यू पूर्ण बघा. आणि इथं बघा खूप असे छान स्टॉलवरती राख्या वगैरे होतात. आणि मी लहान होते ना तेव्हा असे कापसाचे बघा असे मोठ्या मोठ्या राख्या राहायच्या आणि त्या राख्यांना मला खूप आवडायच्या. आता मुलांना कसं असतं, आपल्यापेक्षा जे लहान मुलं असतात ना त्यांना खूप आवड असते. आणि दीदीला आणि दादूला खास करून की राखी घ्यायची, कोणती घ्यायची, कशी घ्यायची. जशी की मी लहान होते ना तेव्हा मला पण असंच वाटायचं की ही राखी मी माझ्या पद्धतीने आणि माझ्या चॉईसने घ्यावा. आणि आता मी काय करत असते, मी स्वतः नाही तर मी थोडंसं मुलांना पाठवत असते आणि त्यांच्या आवडीनिवडी वगैरे ठरवत असते. पण त्यांनी इथं राखी घेतलेल्या आहेत आणि दादू ना ती अशी इलेक्ट्रिकच्या लाईटच्या वगैरे अशा राख्या ते लावतात.
राख्या घेतल्या आम्ही.
आणि दादूला राखी घेऊन दिली तर तो थोडासा रुसलेला आहे बघा, त्याचं तोंड कसं दिसत आहे. आणि म्हणजे त्याचं म्हणणं असं असतं, मी जी राखी म्हटली ना तीच हवी, मग ती राखी घेईन, त्याचे ते बल्ब वगैरे शेल वगैरे काढन, त्याला खोलन, त्याच्याशीच काहीतरी खेळत बसन असं असतं.
ते त्याच्यात झालं ना याच्यात. हे लगेच रस होतो हा.
आणि राखी घेतली तसंच ह्या बघा पिशवीमध्ये किराणा वगैरे भरला तुमच्या दादानी. किराणा पण संपला होता आपला, खूप दिवस झाला किराणा आणलेला नव्हता. आणि मग कामात काम दोन्ही पण केले आणि किराणा घेतला आणि घरी आले.
करायची.
आणि खूप कीड लागली बघा, पानं पण आहे ना ही अशी झाली, त्याच्यामुळे थोडंसं थोडंसं त्याला कटिंग करणार आहे आम्ही. पेरूला कळी लागली, ही बघा छोटीशी, असं बोट करून नाही दाखवा, असं इकडं पण छोटी नाही दाखवू, मला माहीत नाही पण नाही दाखवू असं म्हणतात.
का मग?
जर कोणाला माहीत असेल तर कमेंट करून सांगा. आता असं. आणि किराणाच्या नंतर जो ब्लॉग काही मी शेअर केलेला नाही, तो घरी आणला भरून ठेवला तो, कारण म्हटलं मी याच्या अगोदर दाखवलेला आहे जुन्या चॅनलवरती आणि याच्यावरती पण नंतर कधी मी शेअर करेन. आणि माझं आता मला करायचं होतं झाडांची कटिंग वगैरे, कारण आपल्या झाडावर आहे ना खूप कीड वगैरे लागली होती आणि अशी पानं आहे ना अशी बघा कशी झाली होती, अशी एकदम असं सुकल्यावानी अशी बारीक गोळा गोळा झाल्यावानी पानं झाली होती गुलाबाची. तर मग मला सगळे म्हणे त्याला ना तुम्ही कटिंग करा की ज्यामुळे काय होईल, गुलाबाला छान अशी नवीन पालवी येईल आणि तो रोग जो आहे तो कमी होईल. आणि मग मी काय म्हटलं होतं, अगोदर झाडाला खूप सारी फुलं आलेली होती ना, कळी पण होत्यात, म्हटलं सगळ्या कळ्या एकदा उमलून जाऊ देवा. आणि मग कळ्या उमलल्या ना, फुलं वगैरे झाली का मग नंतर कट करता येईल. मग मी तेच केलं, सगळ्या कळ्या वगैरे फुलं वगैरे निघून गेली आणि मग नंतर झाडांची कटिंग केली. आणि मग झाडांची कटिंग होती ना जी उरलेली, तर मी इथं शेजारी, ह्या बघा आमच्या शेजारी माझी मैत्रीण आहे ना, तर त्यांच्या इथं लावून देत आहे. तर म्हटलं आली तर आली, अशी वाया गेल्यापेक्षा. आणि मग तिथं आम्ही दोघी पण मिळून आहे ना, आणि मेन म्हणजे त्या ज्या काड्या होत्या ना बारीक होत्या, अशी जाड काडी असली ना तर चांगली येते. तर ह्या ज्या काड्या लावलेल्या आहे ना याचासुद्धा तुम्हाला मी कधी रिव्ह्यू देईन की आल्या की नाही आल्या. आणि सध्या हे वातावरण आभट वगैरे येत होतं ना, तर त्यामुळं काय व्हायचं की कीड जास्त पडली आणि त्यांच्या पण झाडं अशी बघा किती मोठा किडा होता तो तुम्हाला दाखवला, तसं किडे येतात. आणि आम्ही दोघींनी इथं हे झाडं लावून दिलेले आहेत. आणि झाडांचं वगैरे काम झाल्याच्या नंतर मग म्हटलं चला आता तुमच्या दादांना रक्षाबंधनचं दिवस आला आणि मग ओवाळायचं होतं. तर सगळ्यात अगोदर दीदीनं काय केलं आहे, देवांना ओवाळलं आहे. आणि मी आईकडे काय करायचे माहिती आहे का, रक्षाबंधनचा दिवस असला ना की ओवाळायचं असलं की मंदिरात जायचो, गणपतीच्या मंदिरात, मारुतीच्या मंदिरात जायचो. गणपतीला आणि मारुतीला राखी बांधणार, करदोरा जरी असला तरी गणपतीला आणि मारुतीला ठेवणार. आता इथं कसं आहे जवळ मंदिर पण नाही जाणं होत. तर मग मी दीदीला म्हटलं घरीच आपल्या देवांना राखी वगैरे बांध, तू घरीच देवांना ओवाळ. तर पहिली राखी आपली देवाला आणि मग तिनं तिच्या पप्पाला ओवाळलं, कारण तुमच्या पप्पांना बहीण नाही आहे, चुलत बहीण आहे, पण आता जे ते ज्याच्या त्याच्या प्रपंचामध्ये असतात आणि लांब राहिला आहे. गावाकडं असतो तरी गावाकडं सगळ्यांनाच ओवाळतात, पण गावाकडं जात नाही आम्ही, त्यामुळं मग दीदीच आता तुमच्या दादांना ओवाळत असते, दादूला पण ओवाळते. आणि मग दीदीने छान मस्त ओवाळलं. आणि दीदीला मेन म्हणजे ओवाळण्याची, मला पप्पा किती पैसे देतात काय देतात, आणि ह्या वयात असतं जरा मुलांना वाटतं की माझे किती जरा पैसे आले ना तर म्हणजे असं म्हणतात मला एवढे पैसे भेटले, मला आता मी ह्या पैशाचं काय करू असं तसं. आणि दीदीनं ओवाळलं, पण झालं कसं, मी काय माहेराला गेली नाही, कारण कसं होतं काही प्रॉब्लेम पण होता, त्याच्यामुळं जाता आलं नाही. भाऊ माझा येणार होता इकडं माझ्याकडे, पण त्याला पण काम चालू होतं आणि हातावरचं प्रपंच असल्यावर सगळ्या गोष्टी नाही होत मॅनेज. आणि मग आणि मला जायचं होतं तर माझे क्लासेस असतात आणि नेमके आणि एखादा असा सण आणि मुलांची एक्झाम सोबत येतात, त्यामुळे पण जाता येत नाही. आणि मग त्यामुळे मी काही माहेरात गेली नाही, मला वाईट वाटलं, कारण एवढेच 2 दिवस असतात आपले रक्षाबंधन आणि दिवाळीला की आपण माहेरात जातो, थोडं फ्रेंड वगैरे येतात, भेटतो, सगळ्यांच्या भेटीगाठी होतात.
जवळ आहे पण जाणं होत नाही. आणि गाडीवर जायचं म्हणलं चौघंजणांना गाडीवर जाणं, प्रवास करणं पण अवघड आहे. आणि आपल्याकडं टू व्हीलरवर कसं मग जरा जड जातं. आणि एसटीनं म्हटलं ना तर कसं मला एसटीचा प्रवास सहन होत नाही आणि मला खूप उलट्या मळमळ होते. असं कोणाला होतं नक्की मला कमेंट करून सांगा बरं का. आणि बघा दादूने दिदीला छान असं मस्त गिफ्ट दिलेलं आहे, स्वतः बनवलं त्यांनी, मस्त छान अशी कविता वगैरे लिहिलेली आहे आणि दिदीने ते वाचून दाखवलेलं आहे. आणि पैसे पण तिला त्यांनी पण तिच्या पप्पाकडून घेऊन दिदीला दिले. आणि अशा पद्धतीने आपलं रक्षाबंधन सेलिब्रेशन झालं. मग आता रक्षाबंधन वगैरे झालं, माझ्या मैत्रिणी सगळ्या जिकडे तिकडे गेल्या, मला तर काही जायला भेटलं नाही. मला तर खरंच खूप वाईट पण वाटलं, पण सांगणार कोणाला, प्रश्न असा पण आहे, कारण मनात दुःख तर असतंच, वाईट तर वाटतंच की सगळे जातात आपण गेलो नाही. आणि मग म्हटलं चला जाऊ दे, आता सगळं झालं. मग मी क्लासला पण सुट्टी होती त्या दिवशी, मग आले मी बाहेर इकडं साईडला आणि म्हटलं चला गाडी शिकूया. तर कशी गाडी चालवते मला नक्की कमेंट करून सांगा.
मैंने कहा मेरे छोटे से भाई को राखी बांधने वाली हूँ और इधर अपना मुंह दिखाओ सभी को.
समझ गया, काले वाले कांटों पे नहीं
और तुम मुझे क्या देगा गिफ्ट?
आने के लिए।
अब मैं इसे राखी बांधती हूँ. नीट दाखव दादू, हे बघा,
कोई बात नहीं, एक बार मैं मर गया, इस बार नहीं मरूंगा।
पाय दे.
ये देखो, ये देखो, let's go, let's go, चलो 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 भाई, बच गया, बच गया, बच गया, बच गया, बच गया भाई।
<laughs>
पता नहीं कैसे बचा अपने कांटों से भाई साहब। एक काम करते हैं, आगे चलते हैं, कैसे खतरनाक
ऐ खायचं नाही ते.
कांटे मत लगाए यहाँ पे, भैंस तेरी ऐसी वैसी।
कांटे नहीं है भाई, ये जाले है, ये देख।
अबे भाई यहाँ पे और ज्यादा करो भाई, चीटिंग करो यहाँ पे। चलो कोई ना कोई ना गाइस, हम पे आगे चलते हैं। यहाँ पे बहुत ही बेकार से ठीक है भाई यार स्टेयरकेस इसकी, इसे तो भाई मैं आराम से पार कर दूंगा, डरने की कोई बात नहीं है।
अरे
भाई भाई यार तू 4-5 बार मर गया भाई।
अबे मेरे
भांडून बांधावं लागत आहे मारखून.
ओ अच्छा बेटे ने गड्ढा कर रखा है यहाँ पर, यहाँ पे पंखे लगा के जिससे मैं नीचे गिरूं भाई। ऐसा कतई नहीं होने वाला भाई, मैं आराम से जाऊंगा यहाँ से। Let's go, let's go, let's go.
लई मुश्किल काम आहे. कसं मस्त शांतीने ते
वही रखी थी तोड़ दिया मर गया।
रुक जा, रुक जा, रुक जा, जा रहा, जा रहा, जा रहा हूँ। Let's go, let's go, let's go, चलो यहाँ पे।
निघलंच नाही पाहिजे.
Okay okay okay,
कैसे पार कर रहा है भाई?
पहुंच गया। Let's go, let's go. ओ भाई अच्छा, तो मुझे यहाँ पे आगे जंप करनी। अबे पर मैं आगे जंप कैसे करूंगा, तो बहुत ज्यादा जंप है।
देख देख भाई, तेरे को खुद फिगर आउट कर दे यहाँ पे, तू वहां पे कैसे जाएगा?
अबे भाई कैसे जाऊं?
ए चालायची नाही.
ओ लगा रखा इसने यहाँ पे।
दाखव, ओट दाखव राखी.
यहाँ से नीचे कूदा तो मेरे ख्याल से मैं ऊपर वहां पे टेलीपोर्ट हो जाऊंगा और वहां पे चेस्ट रखे आसमान में।
ऐ
मेरे ख्याल से इसी चेस्ट में कुछ सामान होगा जिससे नीचे कर पाऊंगा नीचे।
हे
कहना पड़ेगा भाई, तूने अपनी टेक्निक तो खतरनाक लगा रखी मुझे रोकने के लिए, लेकिन यहाँ पे
ऐ मेरा गिफ्ट मेरा भाइयों लाडू, माझा गिफ्ट, गिफ्ट काय माझं? गिफ्ट काय माझं? म्हणशील मीच लय मोठं गिफ्ट आहे तुला, हे ना? <laughs> मीच बहुत बडा गिफ्ट आहे तुम्हाला.
आणि असं आजचा हा छोटासा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करा. आणि मांजरीने राखी कशी सोडली ते सुद्धा कमेंट करून सांगा. बाय.